आपण सांगितल्याप्रमाणे परतीच्या पावसाची लक्षणं हे आमच्या गावचा उत्तर भाग आहे. जवळपास ह्या साईडला अकोट तेल्हारा जो इलाका आहे त्याच्या पलीकडे MPची साईड लागते सातपुडा आणि बरोबर आपण वाऱ्याची दिशा बघू शकता. सेम उत्तरेकडून दक्षिणेकडे वारं वाहत आहे, म्हणजे हे लक्षण आहे की पुढील पाऊस आता हा परतीचाच असेल. परतीच्या वारे आणि समुद्राकडून येणारं वारं याच्या मिळून जो पाऊस पडणार तो परतीचा पाऊस. IMDची भाषा काय आहे ते आम्हाला माहीत नाही, पण आम्ही जो परतीची पावसाची व्याख्या आहे, परतीचे वारे फिरत असताना जे मान्सूनचा जो वारा असतो आणि तो परतीचा वारा याच्या दरम्यान जो पाऊस पडतो त्या त्या दोन्ही वाऱ्याच्या टकरामधून जो वातावरण निर्मिती होऊन पाऊस पडतो त्याला आम्ही परतीचा पाऊस म्हणतो. तो मेघगर्जनेसह वादळी स्वरूपात व विजांसह पडतो, त्यामुळं त्या पावसात सावधगिरी बाळगावी लागते. धन्यवाद. सध्या मित्रांनो उत्तर भागातून हा पाऊस आला होता आणि त्याचा जोर एकीकडे खालच्या साईडला घसरला आणि दुसरीकडे नक्कीच हा पाऊस असणार आहे. म्हणजे सध्या सार्वत्रिक पाऊस नाही आहे, कुठं पडणार कुठं नाही पडणार. मात्र 20 नंतर जो येणारा पाऊस आहे तो जास्त सार्वत्रिक, म्हणजे सार्वत्रिक म्हटल्यापेक्षा जास्त ठिकाण, प्रमाण व व्याप्ती जास्त राहणार, मात्र परतीचा असणार, जोरात मेघगर्जनेसह वादळ वाऱ्यासह बरसणार. आणि या महिन्याच्या नक्कीच 28-30पर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच भागातून पावसाचा जोर ओसरण्यास सुरुवात होईल. नमस्कार मंडळी, मी अमोल कुमार दुतंडे. आज ज्या पावसाची मी अपेक्षा वाट पाहत होतो, अपेक्षा करत होतो की परतीचा पाऊस, कारण सध्या पीक आता लवकरच एक 10-15 दिवसात काही लोकांची काढणी अवस्था आमच्या विदर्भात लागणार आहे व काही जणांची 20 दिवसानंतर. तरी असो, <clears throat> पाऊस उत्तरेकडून आज पावसाची जी वाट पाहत होतो तो आज पाऊस दिसला उत्तरेकडून येताना. आणि आपण बघू शकता, हे आमच्या गावची उत्तर दिशा आहे. या भागात तेल्हारा अकोट ही साईड आहे आणि सातपुडा पूर्ण अशी ही पट्टी जळगाव जामोदकडे आणि या साईडला इकडे अमरावती असं सरळ किनारपट्टी ती नागपूरपर्यंत, भंडारापर्यंत विदर्भाच्या संपूर्ण सातपुडा हा असा MP लगत आहे. आणि ही आमच्या गावची उत्तर दिशा, ही आमच्या गावची पश्चिम दिशा आणि ही दक्षिण दिशा. बरोबर, हे पश्चिम दिशेला दिवस इकडे मावळतो आमच्या गावचा. ते जवळपास 4 वाजले आहेत. मी आपणास सांगितलं होतं की परतीच्या पावसादरम्यान सकाळची हलकीशी थंडी जाणवण्यास सुरुवात होईल, नंतर दुपारचे ऊन कडक तापणार. आता इथून पुढे उमस ऊन आपणास ऊन तापून जाणवणार, ज्याला विदर्भात कोणी हुमस म्हणते, कोणी उमस म्हणते, कोणी गरमी गरमी जास्त वाढली असं म्हणतात. आणि दुपारनंतर अचानक जोराचा पाऊस जाड थेंबाचा मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पडतो. अजून तरी त्याच्यात तेवढा जोर नाही आहे, मात्र पुढे 20 नंतर त्याची ॲक्टिव्हिटी वाढणार. 18, 19, 20पर्यंत मोजक्या ठिकाणी पाऊस दररोज राहील. मराठवाड्याच्या अपेक्षाकृत विदर्भात तो प्रमाण बऱ्यापैकी राहील. म्हणजे विदर्भात अधूनमधून पावसाचे स्पेल दुपारचे येऊ शकतात, मात्र सार्वत्रिक प्रमाण नाही, तुरळक ठिकाणी राहतील. 20 नंतरचा पाऊस हा बऱ्याच ठिकाणी वाहुनी पाऊस सर्वांकडे पडणार आहे. जोराचा आहे, वादळासह आहे, मेघगर्जनेचा आहे. त्यामुळे आपण त्या पावसात सावध असावं. जवळपास 20 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर, 30 सप्टेंबरपर्यंत, त्याच्यानंतरच मान्सून आपल्या महाराष्ट्रातून विड्रॉ होण्यास, म्हणजे बऱ्याच भागातून विड्रॉल झालेला असेल. 30 सप्टेंबर किंवा 2 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच भागातून मान्सून पाय काढता घेणार आहे. त्यामुळे मी जे काही व्हिडिओ बनवतो, मेसेज देतो, अलर्ट देतो, ते आपण फक्त विश्वास ठेवावा. जे काही सांगतो ते 100%, 200% खरंच असते. आपण एकही बातमी, न्यूज फेक देत नाही. आपणा.